शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
बघा, आता आपण रायगड किल्ल्याच्या मेन गेटशी आलोय, महादरवाजाशी. वरती आपण नगारखाना पाहणार आहात. त्या नगारखान्यावरती नगारे तुतारे सनई वाजले गेले की रायगड किल्ल्याचा मेन गेट महादरवाजा. हा महादरवाजा साडेपाच वाजता दरवाजा बंद व्हायचा. आपण दरवाजाच्या अगदी जवळ आलोय, तर दरवाजा आपल्याला पाहायला भेटतोय का बघा. दरवाजाचा जर नीटपणे आकार पाहिलात तर एक आकार हा नागमोडीचा आकार दिला गेलाय. कारण की का, त्यावेळी शत्रू हा तोफांचा मारा करून दरवाजा तोडत होते.
बरोबर.
दरवाजाचा आकार हा नागमोडीचा आकार दिल्यामुळे समोर दोन आपल्याला बुरुजच पाहायला भेटतात बघा. एकाचं नाव जय आणि एकाचं नाव विजय दिले गेले. त्यांचा आकार पाहिला तर एक गोलाकाराचा दिला गेलाय. कारण की का, त्यावेळेस तोफेचा गोला हा गोलाकाराचा असतो. हा तटबंदीवरती आदळला गेला ना, हा सरकला जायचा. तटबंद देखील इजावून होते बघा. वरच्या चढून काय होल दिले गेलेत, खालच्यातून उकळलेलं तेल वरच्यातून भालाफेक केला जायचा.
हां.
शत्रूंवरती ते मारा केला जायचा बघा. आतमध्ये आपल्याला दरवाजा पाहायला भेटल. हा दरवाजा जुना नव्हे, हा दरवाजा दोन हजार सोळा मध्ये आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटने बसवलेला आहे. त्याची रचना पाहिलीत ना, ही जुन्या टाईप सारखी दिली गेली. रचना पाहिली तर त्याच्यावरती काही भाला वगैरे ठेवले गेलेत. एक छोटा गेट, एक मोठा गेट आहे, असे प्रत्येक किल्ल्यावरती दिले जातात. मग छोटा गेट आणि मोठा गेट का दिला जातो? ज्यावेळेस आपल्या महाराजांची मिरवणूक ही खालून पालखी चालत यायची ना, त्यावेळेस मोठा दरवाजा ओपन केला जायचा. एरी दिवस छोट्या रूट रूट चालली जायची बघा. त्याच्यावरती काय भाला वगैरे ठेवले गेलेत. भाला वगैरे ठेवण्याचं एकच कारण होतं, काही शत्रू गडावरती हत्तीने देखील दरवाजे तोडत होते. परंतु आपण ज्या रस्त्याने आलात, शक्य वाटतं का रायगड किल्ल्यावरती हत्ती नेण्यासारखं? आपला डोक्याचा घाम हा पायांच्या नखाला नक्कीच स्पर्श झाला असेल. मग गडावरती हत्तीने शक्य नव्हतं, परंतु आपल्या महाराजांनी गडावरती हत्ती नेले होते. हत्ती कसे नेले आणि का नेले याची माहिती आपण राज दरबारामध्ये घेणार आहोत. या दगडातून काय व्हाईट निघालेलं पाहायला भेटते बघा.
हां हां.
हा त्यावेळेचा माल आहे, माल आहे त्यावेळेचा.
कसला? त्यावेळेस, हां, त्यावेळेचा.
हा आता आपण हो आता आपण घर बांधण्यासाठी कशाचा उपयोग करतो?
ओके ओके. हां हां. सिमेंट वगैरे.
सिमेंटचा उपयोग करतो.
हां.
मग त्यावेळेस चुना, गुळ, बेलपल आणि सिस यांचं मिश्रण करून माल बनवले गेले.
Okay okay.
चारशे वर्षे झालीत तर एक दगड देखील हल्लेला पाहायला भेटतोय बघा.
हल्ला नाही, हल्ला नाही. खरं खरं खरं.
कसं बेलफल म्हणजे एक रानातलं एक फल असतं, त्याला एकदम चिकटपणा जास्त प्रमाणात असतो.
बेलपर.
मग ते मिक्स केल्यामुळे ना हे जी जास्त तर फिटिंग वाढते.
बरोबर. हां.
आणि जसं जुनं होत जातं ना बांधकाम, तसं हा चुना बाहेर निघत जातोय. अजून देखील चुना बाहेर निघतोय बघा.
बरोबर. हां.
आता आपल्याला समोरून सह्याद्रीच्या पर्वतरांगा पाहायला भेटतायत. शक्य वाटतं का त्यांच्यावर रायगडावरती हल्ला होण्यासारखं?
नाही.
परंतु एक सह्याद्रीची पर्वतरांग एक रायगडाला जवळ आहे, तो म्हणजे एक पलीकडल्या साईडला एक पोटल्याचा डोंगर आहे.
हां. हां.
त्या पोटल्याच्या डोंगरावणी इंग्रजांचे दोन अधिकारी कर्नल पॉटर आणि मेजर हॉल्ट या दोन इंग्रजांनी दहा मे अठराशे अठराला तोफांचा मारा वरच्या साईडच्या दारूच्या कोठारावरती केला. दारू म्हणजे बारूद गोला बनण्याचं कोठार असतं. दारूचा सगळा स्फोट झाला गेला. तो रायगड इतिहासाच्या नोंदीप्रमाणे टोटल अकरा दिवस जळत होता.
ओके.
सागाच्या लाकडाने, पैठणीच्या कापडाने पूर्णपणे पेट घेतली गेली. तर रायगड आज आपण हा पडलेल्या अवस्थेत पाहतोय बघा. महाराज असताना कधीच गडावरती हल्ला झाला नाही. सतराशे तेहतीस ला गडावरती पेशवे सत्ता आली, पेशव्यांखाली गडावरती हल्ला झाला बघा.
समोरून आपल्याला तटबंदी पाहायला भेटते.
हां हां.
ही तटबंदी टकमक टोकापासून ते हिरकणीच्या कड्यापर्यंत तटबंदी आहे.
ओके.
प्रत्येक तटबंदीवरती त्यावेळेस दोन दोन तोफा होत्या. महाराजांनी कोणताही गड किल्ला जिंकला गेला किंवा महाराजांचा राज्याभिषेक असेल त्यावेळेस तिथे एकवीस तोफांची सलामी दिली जायची.
Okay okay.
आता काही जातेवेळेस आपल्याला दोन तोफा पाहायला भेटतील, त्यांच्यावरती तुम्ही आत्ता ठेवून बघा आणि उन्हामध्ये आल्यानंतर हात ठेवून बघा, या सदानकाली गार असतात, त्यांना पंचधातूपासून बनवले गेले.
ओके.
मग ज्यांनी गडावरती हल्ला केला, कर्नल पॉटर आणि मेजर हॉल्ट यांच्यावरती एक मराठी भाषेत एक शेर आहे. तो शेर असा आहे की तांदूळ शिजल्यावर भात म्हणतात, की तांदूळ शिजल्यावर भात म्हणतात, अंधार झाल्यावर त्याला रात्र म्हणतात. आणि जो कुणी महाराष्ट्रामध्ये राहून छत्रपती शिवाजी महाराजांना विसरेल त्याला खरोखरपणे औरंगजेबाची अवलाद म्हणतात, औरंगजेबाची अवलाद म्हणतात. पुन्हा पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.